नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. एक प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता की पतीचे निधन झाले आहे आणि पतीच्या निधनापूर्वी पतीनं जेव्हा या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचे सासरे मयत झाले, त्यावेळी सासरे मयत झाल्यानंतर पतीने त्यांच्या ज्या दोन बहिणी आणि आई जे आहेत त्यांचं एक हक्क सोडपत्र जे आहे ते करून घेतलेलं होतं आणि त्यासाठी त्यांना ठराविक रक्कमसुद्धा दिलेली होती आणि ही रक्कम दिली ते हक्क सोडपत्र जे आहे ते शेतजमिनीबाबतचं होतं. म्हणजे या महिला भगिनी ज्या आहेत त्यांच्या पतीने मृत्यूपूर्वी, आता त्यांचा मृत्यू झालेला आहे, परंतु मृत्यूपूर्वी बहिणी आई यांचं जे आहे ते हक्क सोडपत्र त्यांना रक्कम देऊन करून घेतलेलं होतं आणि मिळकत स्वतःच्या नावे करून घेतलेली होती. परंतु ती मिळकत कोणती होती तर फक्त शेतजमीन होती. परंतु त्यांच्या एकत्र कुटुंबाला जे आहे ते एक घरजागासुद्धा आहे आणि त्या घरजागेबाबत त्या हक्क सोडपत्रामध्ये उल्लेख नाही. तर जमिनीचं हक्क सोडपत्र मोबदला देऊन करून घेतलं म्हणजेच त्या सहहिस्सेदारांचा त्या एकत्र कुटुंबाच्या मिळकत, एकत्र कुटुंबाची जी घरजागा मिळकत आहे त्यावरील सुद्धा हक्क संपुष्टात येतात का, याबद्दल आज बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. या विषयाच्या अनुषंगानं आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जेव्हा दोन व्यक्तींमध्ये कोणताही दस्त होतो आणि तो जेव्हा स्थावर मिळकतीच्या संदर्भामध्ये होतो तर त्या दस्तामध्ये असं स्पष्टपणे म्हटलेलं असतं, मिळकतीचं वर्णन दिलेलं असतं, देणार घेणार असतात आणि असं म्हटलेलं असतं की या दस्तामध्ये नमूद केलेल्या ज्या मिळकती आहेत त्या मिळकतीमधील हक्क तब्दील केलेले आहेत, हक्क सोडलेले आहेत, हक्कांची विक्री केलेली आहे किंवा जे आपण ज्या प्रकारचा दस्त करतो तर त्या अनुषंगानं जे आहे ते त्यामध्ये लिहिलेलं असतं. एकत्र कुटुंब आहे, त्यामध्ये सर्व सहहिस्सेदार आहेत, त्यातल्या सहहिस्सेदारांनी काही रक्कम घेऊन त्या एकत्र कुटुंबाच्या काही मिळकती म्हणजे उदाहरणार्थ शेतजमिनी घरजागा असतील तर त्या शेतजमिनी घरजागेपैकी फक्त शेतजमिनीवरचं हक्क सोडपत्र करून दिलेलं असेल किंवा फक्त घरजागेबद्दलचं हक्क सोडपत्र करून दिलेलं असेल, म्हणजेच त्या दस्तामध्ये ज्या मिळकतीबाबतचं हक्क सोडपत्र करून दिलेलं आहे तेवढ्या पुरतंच हक्क सोडपत्र जे आहे ते होतं. ते हक्क सोडपत्र जमिनीबद्दलचं करून दिलेलं आहे म्हणजे त्यांना घरामध्ये सुद्धा हक्क नाही आणि घराचं सुद्धा त्यांनी हक्क सोडपत्र करून दिलेलं आहे असं प्रिझ्यूम करावं असं म्हणता येत नाही, म्हणजे असं गृहीत धरावं असं म्हणता येत नाही, जरी त्यांनी त्या जमिनीचं हक्क सोडपत्र करण्यासाठी मोबदला घेतलेला असला तरी.
जोपर्यंत ते त्यांच्या हक्काबद्दल, त्या घरजागेमधील हक्काबद्दलचं हक्क सोडपत्र करून देत नाहीत, तोपर्यंत त्यांचे जे हक्क आहेत ते त्या घरजागेमध्ये अबाधित राहतात आणि ते त्यांचे हक्क कधीही मागू शकतात. म्हणून केवळ जमिनीचं केलं म्हणून घरजागेचे हक्क आपोआप सोडून दिले असं या केसमध्ये आपल्याला म्हणता येणार नाही. आणि घरजागेवर वारस म्हणून जी नावं त्यांची लागलेली आहेत ती नावंसुद्धा आपण जे संबंधित ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, आपण एक अर्ज दिला की त्यांनी जमिनीवरचं हक्क सोडपत्र आम्हाला रक्कम घेऊन करून दिलेलं आहे, त्यामुळे त्यांचा घरजागेवरही हक्क नाही आणि त्यांचं जे घरजागेवर नाव आहे ते कमी करावं असं म्हणून जर आपण अर्ज दिला तर त्यांचं नाव घरजागेवरून कमी होत नाही. कारण मिळकतीच्या उतार्यावर ॲज अ राईट म्हणून कोणत्याही प्रकारे हक्क प्राप्त झाल्यानंतर जर नोंद झालेली असेल तर ती नोंद ही न्यायालयाच्या आदेशाने किंवा ज्यांचं नाव आहे त्यांनी त्यांच्या हक्काबद्दल एखादा तब्दिलीबाबतचा रजिस्टर दस्त करून दिला तर आणि तरच कमी होतं, अन्यथा अशा प्रकारे नाव जे आहे ते कमी होत नाही, त्यांचे हक्क अबाधित राहतात. आणि जर कमी जरी करून घेतलं काही संगनमत करून, गोलमाल करून, तरीसुद्धा त्यांचे हक्क हे जात नाहीत. कारण the rights in the property once acquired ते जाऊ शकत नाही, जो unless and until they transfer or relinquish those rights. ते त्यांनी सोडावे लागतात किंवा कुणाला तरी ट्रान्सफर करून द्यावे लागतात किंवा by the order of the honourable court किंवा एखाद्या कॉम्पिटंट अथॉरिटीच्या ऑर्डरने, जे सक्षम अधिकारी आहेत की त्यांनी त्यांच्या राईट्सबद्दल जर एखादा आदेश केलेला असेल. यामध्ये जे मी सक्षम अधिकारी म्हणतो की उदाहरणार्थ एखाद्याने स्वतःचे हक्क आधीच खरेदी खत दिले आणि त्यांचं त्या मिळकतीच्या उतार्यावर नाव तसंच आहे, तर त्या खरेदीदाराचं नाव लावत असताना त्यांचं नाव हे कमी केलं जातं, कारण त्यांनी रजिस्टर दस्त नोंदवलेला आहे. त्याबद्दल जर तक्रार नोंद झाली तर त्या तक्रार नोंदीवर आदेश होतो आणि जो आदेश झालेला असतो सक्षम महसूल अधिकारी यांचा, तर त्या आदेशाप्रमाणे ती नोंद जी आहे ती कमी करता येते. परंतु असा अर्ज लावून, अर्ज देऊन नोंद ही कमी करता येत नाही. आणि जमिनीतला हक्क सोडपत्र केलं म्हणून घरातला आपोआप हक्क गेले, घरजा घेतले असं म्हणता येत नाही. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि जर का आपण अद्याप कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी सोशल मीडियाच्या Facebook आणि Instagram या पेजवर पाहत असाल, अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल Facebookचे प्रोफाईल्स आणि कोर्ट कचेरीचं पेज जे आहे त्यावर, तर फॉलो जरूर करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल Instagramचंही आपलं पेज आहे, 1,63,000 मान्यवर फॉलोअर आहेत त्या ठिकाणी सुद्धा. तर तिथं पाहत असाल तर आपण या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि फॉलोसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.